मला असं वाटतं की सुंदर अशा प्रकारचा योग आहे की आता जी इमारत या ठिकाणी तयार होणार आहे त्याला परमपूजनीय डॉक्टर हेडगेवारजी यांचं नाव देण्यात आलेलं आहे. भारतीय संस्कृती, भारतीय मूल्य, भारतीय जीवन पद्धती याचं पुनरुत्थानाचं कार्य ज्या विचारांनी सुरू केलं, ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुरू केलं आणि आज ज्या विचाराला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत अशा शताब्दीच्या वर्षी या ठिकाणी परमपूजनीय डॉक्टर हेडगेवारजी यांच्या नावाने अशा प्रकारचे कार्य होणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे जे काही एक इंटरनॅशनल संकुल आपण तयार करतोय, आंतरराष्ट्रीय संकुल तयार करतोय, निश्चित त्या संकुलाच्या माध्यमातून आपल्या संस्कृत भाषेला आपण, ती आंतरराष्ट्रीय भाषा आहेच, पण तिच्या प्रचार प्रसारामध्ये निश्चितपणे अतिशय मोलाचं योगदान आपण करू शकू हा मला विश्वास आहे.